काऊन व अ विद्याबाई, अ विद्याबाई, काऊन व बोलतही नाहीस तू तर? कायचा राग आला तुले? नाही व उषाबाई, बोलायचं काय आहे? मी माझ्या गडबडीत होती. सांग ना, काय म्हणत होती? अहो काही नाही, एवढी लगबगीनं कुठे चालली म्हटलं, कुठून आली, कुठे चालली? हा, अव मी नाही काय, त्या जयश्रीचा पोरगा पाहायला गेली होती. जयश्री आपली रंजनाची पोरगी जयश्री, बाळंतीण झाली ना ती, माहीत नाही का तुले? पोरगं झालं ना तिले. पाय बिचारी, 1.25 महिन्याचं होऊन राहिलं पोरगं. पण जसं माय झालंच नाही व पाहायला जाणं, म्हणून मग तिकडूनच आली पाहून आता आणि घरी चालली होती. हा, माहीत आहे मला, पोरगं झालं तिले. मी काही जास्त बोलत नसतो बाई. कसं आहे, त्या रंजनाचं आणि माझं असं इचकलं होतं, तेव्हापासून मी काही जास्त त्याच्यात लक्ष घालतच नसतो. अन आली का तू पोरगं पाहून? कसं आहे मग पोरगं, चांगलं आहे? असं काय व? हा, पोरगं चांगलं आहे, मस्त आहे, जाडजूड पोरगं आहे मस्त. आता जाईन म्हणते, 15 दिवसानं जाईन म्हणते घरी, येईन म्हणते तिच्या घरचे बुवा घ्यायला ते जाईन मग. म्हटलं आता शिजर झालं बाई, थांब म्हटलं 3 महिने काही जाऊ नको. पण आता घरचे लोक सासू बिसू ऐकत नशीन तर मग येऊ राहिला बुवा घ्यायला तर जाईन ते. आता काय आहे, नाही तर काय, घरीच कोणतं काम आहे हो तिले? अन साऱ्या कामाला बाया आहेत म्हटलं, धुण्याले वॉशिंग मशीन आहे ते, आता कोणते काम आहेत हो पोरी सोरीले? अन गेली तर गेली, काय आता सासर माहेर एकच झालं बाई. विद्याबाई तुला सांगतो, पण आपल्या काळात कसं होतं, माहेरात आलं की सुख राहीन, सासरी आलं की कामं करा लागे. आता तो काळ राहिला का व? आता तर उलटच सगळी गंगा वाहते माय बाई. आता सासरी सुख घेतात पोरी, माहेरात एक पोरी करायला लांबतात, पण सासरी सुख घेतात. हा, हो, ते तेवढं खरंच आहे म्हणा. आता सगळं उलटा जमाना आहे. पण हे बाई, कसं आहे माहिती आहे काय, ज्याच्या घरी आहे त्याच्याच घरी आहे, तुला सांगतो. नाही, सगळ्याच्या घरी नाही आहे व अजून. काही काही घरी पोरं सुना चांगली बी आहेत. ते नशिबाचा खेळ आहे बाई आता. जाऊ दे, बस ना वा, बस ना, एवढी काय घाई आहे तुले? आता आहे ना दोन दोन सुना कामं करायले. अव हो आहेत, पण आता कसं, जातो म्हटलं घरी, लय वेळची लावून मी इकडे. वास कसं येऊन राहिला वा? नुसता सोडायला वास राहिला बाई असा कंजाटल्यासारखा. तुला येऊन राहिला काय? अव हे आमच्या समोरचं घर, मटणाची भाजी शिजली तिथं, त्याचा वास येतो. ओ my व, अरे बापा रे, सांग बाई आता, आता परवाची हरतालिका आहे आणि मटणाची भाजी, किती चांगले दिवस आहे आता. काय बाई खरं बाया आहेत व, काहीच पाहत नाही बाई आजकालच्या पोरी सोरी. हां, नाही बाई, आता पाय बरं श्रावण संपला समजा, झाली काय घाई खायची आहे रे? ते काय खाल्ले सोनं आहे काय? काय खाल्ल्या पोटात तर सोनं होते? होते तर आखरी गुच होते ना. काय माय बाया आहेत व. चाल बाई, मी चालली बाई, माझी माय करून राहिला, मला बसा नाही वाटत बाई इथं. बस ना व, बस ना. आता तुला कोणतं खायला लावून राहिलं काय? बस. नाही बाई, तू काही म्हण, मला नाही बसा वाटून राहिलं. मी चालली बरं बाई घरी, मग येईन लागलं संध्याकाळी बसायला. भल्लीच आहे हे. आता एवढी दाखवून राहील लगेच चोकटाईची. आता हिच्या सुना करून खात असेल, तिला माहिती होत नसेल बरं. आणि चालली मोठी वास येऊन राहिला म्हणते, वास येऊन राहिला. इले काय खायला लावलं का त्यानं? लय चग्गो हे विद्या बरं. टनटन वाजलं, मटण शिजलं, टनटन वाजलं, मटण शिजलं, हट्यान दुखत्यात दात, सजनी रसा रसा वाढ ग. आता मस्त जेवतो मी, मस्त जेवतो. बापरे, एक महिना किती भारी गेला, किती भारी गेला. थोडीशी भाजी आवडली नाही की किती आठवण येते मला मटणाची. आता मस्त काला मोडू मोडू जेवतो मस्त.
बापरे, प्रियंका, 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 कशाची भाजी आहे ही? कशाची भाजी आहे ही? बरं झालं छायाताई तुम्ही आल्या. हे मटणाची भाजी आहे, नॉनव्हेज. चला दोघी जणी जेवण करू आपण. आई, आई, आई बाहेर गेल्या ना ताई, आई याच्या अगोदर आपण फिनिश करून टाकू. चला बरं, मस्त भाकरी केल्या मी आपल्या मस्त, आणि भात पण टाकला आणि सलाद पण तयार केला. चला घेऊ का ताटं? माय बाई, प्रियंका, प्रियंका, लवकर फेक ही भाजी बाहेर, लवकर फेक. आता आई येण्यातच असतील. प्रियंका, प्रियंका, तुला ही मटणाची भाजी कोणा आणून दिली आणि कधी तयार केली मला तर काही माहिती नाही. मी आता तर किचनमधून गेली. वरण भात, वांग्याची भाजी केली मसाल्याची. आणि हे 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 कधी आणलं प्रियंका तू? <laughs> यालाच तर म्हणतात अक्कल. मग छायाताई, तुम्ही खूपच साधे आहे. मी स्वतः गेली होती म्हटलं, स्वतः स्वतः नवीन हॉटेल नाही उघडली का तिकडे आपल्या मेन रोडवरती, तिथून आणली मी. नॉनव्हेज हॉटेल उघडली, तिथून आणली एक प्लेट भाजी माझ्यासाठी. आईला माहीत पण नाही. आई घरच्या बाहेर गेल्या की नाही तेव्हा त्यांच्या मागच गेली होती मी. आई इकडे गेल्या, मी इकडे गेली. एक ढीग भाजी घेऊन आली आपल्या दोघींसाठी, दोघींचं होऊन जाते. चला जेवण करून घेऊ पटकन. प्रियंका, पटकन बाहेर फेकून दे ही भाजी, आईला अजिबात आवडत नाही बरं. आता माहिती आहे हरतालिका आहे, गणपती आहे, घराची साफसफाई झाली आपल्या. पण तू हे काय केलं प्रियंका? आधी विचारायला तर पाहिजे तुम्हाला. काही होत नाही ना ताई, तुम्ही खूपच घाबरता. जेवण करून घेऊ आणि पूर्ण पोछा वगैरे लावून देऊ, पुरावे नष्ट करून टाकू. काही होत नाही. घेऊ का ताटं सांगा पटकन, नाही तर आई येतील ना मग, आई आल्यावर अजून मग हे होईल. घेऊ का आताच? प्रियंका, छाया, काय करून राहिल्या व? अव उशीर झाला मला, तुम्ही माझ्यासाठी जेवायला थांबले असाल ना. घ्या बरं ताटं घ्या, बसू जेवण करायला. आणि का हो प्रियंका, गोपाल गेला का जेवण करून? बापरे प्रियंका, आई, आई, आई आल्या प्रियंका, आई आल्या. लपू लपू लपू, पटकन लपू. काय झालं छाया? काय लपू लपू करून राहिली तू? काय लपू लपू करून राहिली? आणि हा वास, हा वास कसा काय येऊन राहिला घरात हा? आणि त्या वट्यावर काय आहे ते? कशाची भाजी केली छाया? हा, कशाची भाजी केली? का खराब वास येऊन राहिला? आई, वांग्याची भाजी केली, वांग्याची मसाल्याची भाजी. वास कुठे येऊन राहिला आई? मला तर येत पण नाही वास, तुम्हाला कसा काय येऊन राहिला? बाजूले सरक बाजूले. काय पाहू दे मला त्या प्लेटमध्ये. अरे बापरे, हे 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 कोण आणलं घरात? कोण आणलं हे घरात? हे वांग्याची भाजी आहे छाया, हे वांग्याची भाजी आहे. मूर्ख समजतो तुम्हाला, मूर्ख समजतं. हे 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 कोण आणलं घरात? कोण आणलं हे घरात? एवढ्या चांगल्या दिवसात हे घरात कोण आणलं कोण? आई, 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 तुम्ही रागू नका आई. मला माहीत नाही हे, मला माहीत नाही. मी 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 आता फेकून देतो बाहेर, आता फेकून देतो. फक्त तुम्ही कल्ला करू नका आई. काय कल्ला करू नको म्हणतं? एवढी हिंमत! हे आणलं कसं काय? कोण आणलं हे? कोण आणलं हे? विठ्ठल आणलं काय? विठ्ठल आणलं काय? आणून कोण दिलं तुला घरात ही भाजी? आई, आई, तुम्ही त्याला रागू नका आई, तुम्ही त्याला रागू नका. ते मी आणलं आई, मी आणलं ते. काय तू आणलं हे? तू आणलं? हा, लाज नाही वाटत सांगताना अजून बेशरम तोंडाची. चल आत्ताच्या आता बाहेर फेकी, आत्ताच्या आता बाहेर फेकी. तू हिंमत कशी झाली घरात आणायची असं? कशी झाली ती हिंमत? तुला काही धाकधरा आहे की नाही हो कोणाचा? आणि कोण आणून दिलं हे? कोण आणून दिलं तुला हे? नवऱ्यानं आणून दिलं का तुला हे? आई, मला त्यांना नाही आणून दिलं हे, मी स्वतः आणलं. मी स्वतः गेली होती आणायला हॉटेलमध्ये. एवढी हिटगावली तू, एवढी हिटगावली, एवढी हिंमत केली त्या. हा, सुनवाई असून तुझ्या घरातली स्वतः जातो तू मटणाची भाजी आणायला हॉटेलमध्ये. किती हिंमत केली? हा, तुला माहिती आहे ना आपल्या सासूला आवडत नाही असं काहीच्या काही घरात आणणं, तरी आणलं ते आहे. हं? एवढी हिंमत तुझी? तुला माहित नाही का? नवाडी आहेस का तू? झालं लग्नाला 6 महिने त्या, झाले लग्नाला 6 महिने, मग काय नसतं खाल्लं तर मेली असती काय? एवढा शोकात आता माझ्या जाऊन खायचं असतं. माझ्या घरात कोण आणलं हे असं कायच्या माहीत?
आई, माझ्या आईने लग्न करून दिलं म्हटलं, आता आईवर काय अधिकार राहिला माझा? आणि हे बाई, माझ्या आई पहिले सांगितलं होतं तुम्हाला माझ्या पोरीला नॉनव्हेज खायची सवय आहे म्हणून, माहित होतं ना तुम्हाला? मग कशाला केलं मला? अ, चुप बस ना प्रियंका, चुप बस ना. कशी आहेस तू? तोंडाला तोंड देतं नाही, तोंडाला तोंड देतं. एक तर गलत्या करतं आणि वरून तोंडाला तोंड राहिली. काय तोंडाला तोंड दिलं आई? मी जे खरं आहे तेच बोलली. मी आणलं, मी कबूल केलं नाही की ते मी आणलं, मी कबूल केलं आणि बाहेर फेकणार पण नाही. खूप महागीच आहे ते. काय काय बोलली तू? बाहेर फेकणार नाही? बाहेर फेकणार नाही का तू हे? हो, नाही फेकणार नाही बाहेर. का बरं? तुमची पोरगी खाते त्यावेळेस तुम्ही आणत नाही काय? मग आता याला कसं आपल्या घरात नॉनव्हेज येते तेव्हा चालते तुम्हाला, आणि आता सुनांना आणलं म्हणून रागवून राहिले. हे पाय प्रियंका, माई पोरगी, माय पोरगी, मी तेवढंच बोलते तेवढं तुला बोलून राहिली, समजले ना तुले? तर सुजन पोरी भेदभाव केला नाही म्हटलं. आई, आई, तुम्ही कल्पना करून आई, मी मी फेकतो बाहेर. आई, तुम्ही जा, तुमच्या रूममध्ये जा तुम्ही. मी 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 फेकून देतो, खरंच फेकून देतो मी. हे जा आई, तुम्ही जा. काही नाही, सर्व म्हणायच्या गोष्टी आहेत ह्या. स्वतःच्या पोरीला आलं की बरोबर आणतात मग. आई आणतात, बाबाई आणतात, सर्वजण आणतात. ताई आले की त्यांच्या मागं मागं फिरतात, काय खातं बाई, काय खातं बाई. आणि सुनांना आणलं त्यांच्या डोळ्यात आला आता. हे पाय छाया, यांच्या आधी मी लागू शकत नाही. या बाईला तसे डोकं नाही आहे म्हटलं, कमी डोक्याचीच आहे हे. आता आता बाहेर फेक आणि स्वच्छ घर पुसून घे, मग जेवण करू आपण. हो हो आई, तुम्ही म्हणसान तसं, तुम्ही म्हणसान तसं. प्रियंका, चुप बस तू. हो आई, मी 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 सर्व घरं पुसून काढतो आणि सर्व फेकून देतो. अंदरा लवकर लवकर आटपा म्हटलं. अंदरा दोघी मिळून कामं करत जा, तेव्हा लवकर लवकर कामं होत जातील. एकटीला जीव नाही घ्यायला लागत, दोघी मिळून.